ह्या दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही या जास्वंदच्या झाडाला दिले तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाडावरती खूप साऱ्या कळ्या आणि फुले यायला देखील ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडाला आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर आता उन्हाळ्यामध्ये जास्वंदच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जेव्हा आपण आपल्या बागेत कुंडीमध्ये ही जास्वंदची झाडे लावतो तेव्हा या झाडांना भरपूर ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवणे जरी आवश्यक असले तरी आता उन्हाळ्यामध्ये या झाडांना जे दुपारचे कडक ऊन असते त्या उन्हापासून मात्र थोडे संरक्षण करावे, कारण कडक उन्हामुळे झाडावरची जी पाने आहेत ती करपल्यासारखी दिसतात. त्याचबरोबर झाडावरच्या ज्या कळ्या आहेत त्या देखील उमलण्याआधीच गळायला सुरुवात होते. झाडावरची उमललेली फुले आहेत त्याचा रंग देखील हा फिका होत राहतो. त्यामुळे या झाडांना अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी याला 12च्या आतील किंवा 4 नंतरचे ऊन मिळेल अशा ठिकाणी हे झाड हे ठेवून द्यावे. आता उन्हाळ्यामध्ये झाडाला पाणी देखील हे प्रमाणशीर देणे हे आवश्यक आहे. कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत या झाडाला हे पाणी द्यावे. उन्हाळ्यामध्ये जास्वंदच्या झाडाला हे दररोज पाणी देणे हे आवश्यक आहे, कारण कडक उन्हामुळे झाडाच्या या कुंडीतील माती ही लवकर सुकते. त्यामुळे झाडाला हे दररोज पाणी द्यावे आणि पाणी देताना देखील ते नेहमी सकाळच्या किंवा संध्याकाळच्याच वेळी द्यावे. दुपारच्या वेळी पाणी हे कधीही देऊ नये, कारण उन्हामुळे कुंडीतील माती ही गरम झालेली असते आणि अशातच आपण जर पाणी दिले तर ते पाणी हे गरम होते आणि आपल्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या ह्या खराब होण्याची शक्यता असते आणि मुळ्या खराब झाल्या तर आपले झाड देखील हळूहळू हे खराब होते. झाडांना पाणी देताना झाडावरती हा पाण्याचा फवारा देखील करावा, त्यामुळे झाडाच्या पानामध्ये हा ओलावा टिकून राहतो आणि आपली झाडे ही हिरवीगार तजेलदार होण्यासाठीही मदत होते. आता आपण झाडाला देण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही शेंगाची टरफले आहेत. ही देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशी आहे. झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरील फांद्या ह्या सुदृढ मजबूत होण्यासाठी ज्या घटकांची पोषक तत्वांची आवश्यकता असते ते सर्व घटक या टरफलामध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर हा झाडांना खत म्हणून हा जरूर करावा. त्याचबरोबर आता उन्हाळ्यामध्ये कुंडीतील माती ही लवकर सुकते, तर अशा वेळेस या टरफलापासून तुम्ही मातीमध्ये ही मल्चिंग करू शकता. त्यामुळे कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहण्यासाठीही मदत होते. याचा वापर खत म्हणून करताना ही जी टरफले आहेत ती मिक्सरमधून ही अशा प्रकारे बारीक करून घ्यायची, म्हणजे आपण ती मातीमध्ये मिक्स केल्यानंतर याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये लवकर मिक्स होण्यासाठी ही मदत होईल. ही जी आपण पावडर तयार केलेली आहे ती मातीमध्ये अशीच तुम्ही कोरडी मिक्स करू शकता किंवा याच्यापासून लिक्विड खत तयार करून देखील दिले तरी चांगला फायदा होईल. म्हणजे ही जी पावडर आहे ती 2 ते 3 दिवस ही पाण्यामध्ये ही भिजत ठेवायची आणि 3 दिवसानंतर जे तयार झालेले पाणी आहे ते पाण्यामध्ये डायल्यूट करून जे तयार झालेले खत आहे ते तुम्ही झाडाला दिले तरी देखील खूप चांगला असा हा फायदा होतो. त्यानंतर या ठिकाणी ही जी मी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ह्या बटाट्याच्या सुकलेल्या ह्या साली आहेत. बटाट्याच्या साली देखील हा झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहेत, कारण झाडांना भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी ज्या घटकांची म्हणजेच जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते या बटाट्याच्या सालीमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडांना भरपूर फुले येतातच, पण झाडावरील ज्या कळ्या आहेत त्या कळ्यांचा आकार मोठा होण्यासाठी, फुलांचा आकार मोठा होण्यासाठी या साली अतिशय फायदेशीर अशा आहेत. आता उन्हाळ्यामध्ये ह्या ज्या बटाट्याच्या साली आहेत त्या सुकवून त्याची पावडर तयार करून ठेवली तर तुम्ही वर्षभर याचा खत म्हणून हा वापर करू शकता. बटाट्याच्या सालीप्रमाणेच तुम्ही केळीच्या सालीचा देखील हा खत म्हणून वापर करू शकता, कारण त्याच्या वापरामुळे देखील झाडांना भरपूर फुले लागत राहतात. आता आपण ह्या टरफलापासून तयार केलेली पावडर आणि ह्या ज्या बटाट्याच्या साली आहेत त्या झाडांना देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला या दोन्ही वस्तू ह्या मिक्स करायच्या आहेत. अशा केल्यामुळे आपण झाडाला जेव्हा पण पाणी देतो तेव्हा याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होत राहतात. तर आता एका झाडासाठी म्हणजेच 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या या एका झाडाला एका बटाट्याच्या सालीचे तुकडे आणि एक मुठी ह्या टरफल्यांची पावडर आपण महिन्यातून एकदा जरी या झाडाला दिले तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाडावरती भरपूर फुले लागण्यासाठी मदत होईल. मिक्स केल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला भरपूर असे हे पाणी द्यायचे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.